संत गोरा कुंभार यांच्याबद्दलच्या महत्त्वाच्या गोष्टींचा हा अगदी झटपट आढावा. तर संत गोरा कुंभार कोण होते हे? हे होते तेराव्या शतकातले वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे संत. म्हणजे विठ्ठलाच्या भक्तीला वाहून घेतलेली जी आपली परंपरा आहे ना, त्यातले. ते महाराष्ट्रातला तेर गावचे आणि व्यवसायाने काय तर कुंभार. आणि हो, संत नामदेव आणि ज्ञानेश्वर महाराज होते ना, त्यांच्या काळातलेच हे संत. त्यांची साधी राहणी आणि कामातून भक्ती हे खूप महत्त्वाचं आहे. बरं, त्यांच्या आयुष्यातून आणि शिकवणीतून ना आपण तीन मुख्य गोष्टी शिकू शकतो. पहिलं म्हणजे त्यांची विठ्ठलावरची भक्ती अफाट होती. ते सतत देवाचं नाव घ्यायचे, म्हणजे नामस्मरण. त्यात इतके रमून जायचे की आजूबाजूचा भानच नाही. एक किस्सा सांगतात बघा की ते माती तुडवताना इतके मग्न होते की त्यांचा स्वतःचा बाळ कधी चाकाखाली आलं हे कळलंच नाही त्यांना. यातून कळतं की देवाला किती समर्पित होते ते. अर्थात असंही म्हणतात की नंतर विठ्ठलाच्या कृपेने ते बाळ पुन्हा जिवंत झालं. दुसरं, त्यांनी काम हेच देवाची पूजा असं मानलं. म्हणजे कर्मयोग आणि भक्ती दोन्ही एकत्र आणलं त्यांनी. त्यांचं म्हणणं होतं की आपण जे काम करतो त्यातच देव आहे. आणि हो, प्रत्येक माणसातही देव आहे, फक्त श्रद्धेने बघायला हवा. किती महत्त्वाचं आहे पहा. यातून त्यांनी कामालाही प्रतिष्ठा दिली आणि सगळ्यांमध्ये समानता आहे हा संदेशही दिला. आणि तिसरं, त्यांचे त्यावेळचे जे संत होते ना, म्हणजे संत नामदेव, जनाबाई, ज्ञानेश्वर महाराज यांच्याशी त्यांचे खूप जवळचे जीवाभावाचे संबंध होते. एवढंच काय, संत नामदेवांनी तर त्यांच्या अभंगांमधून म्हणजे भक्तिकाव्यांमधून गोरा कुंभारांचं कौतुक केलं आहे, त्यांची महती गायली आहे. थोडक्यात काय तर संत गोरा कुंभार हे तीव्र भक्ती, कामातून समानता आणि श्रमाला महत्त्व देणारे एक आदर्श संत होते, ज्यांनी आपल्याला शिकवलं की रोजचं जीवन जगताना, कामं करतानाही देवाच्या जवळ जाता येतं.